The Israeli Defense Forces on Friday conducted extensive overnight strikes on numerous military targets within Iran, including a significant attack on the organizations of defensive innovations and research and institutions allegedly involved in nuclear weapons development program. काय असं वाचायला शिकायचंय तुम्हाला? लक्षात घ्या, जर तुम्हाला इंग्लिश रीडिंग शिकायचं असेल ना तर तुम्हाला सराव करावा लागेल, तुम्हाला सतत वाचत राहावं लागेल, म्हणजे जे शब्द आहेत ते तुमच्या ओळखीचे होतील आणि तुम्ही इझिली शब्द वाचायला शिकाल. आज आपण एक इंग्लिश न्यूजपेपरमधला छोटासा आर्टिकल घेतलेला आहे आणि तो आपण वाचणार आहोत. हे वाचत असताना जर तुम्हाला असं वाटलं व्हिडिओचा स्पीड जास्त होतोय, तुम्हाला व्हिडिओच्या सोबत जायचं नाहीये, तुम्हाला तुमचा स्पीड घेऊन वाचायचा आहे, स्टॉप करा, पॉज करा व्हिडिओला, तुम्ही तो शब्द वाचा आणि पुढे सरका. अशा पद्धतीने तुम्ही वाचू शकता, पण काही गडबडीत काही वाचू नका. सो पहिला शब्द, पहिला शब्द तर खूपच सोपा आहे, द, सगळ्यांना माहिती आहे. दुसरा शब्द, येस, हा थोडा शब्द, हा कंट्रीचं नाव आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वाचताना थोडी गडबड होऊ शकते तुमची, पण हा शब्द आहे इस्रायली. काय? इ इस्रा Israeli, Israeli. Okay, next, yes, very good, defence, defence. I am sure तुम्ही हा शब्द बरोबर वाचलाय. Very good. Forces, forces. आता मी तुम्हाला समजण्यासाठी हा र लिहितोय इथे, फोर्सेस म्हणजे फोर्सेस शब्द असा जरी लिहित नसेल तरी तुम्हाला समजावं म्हणून तो र मी तसा लिहिलेला आहे. ऑन, येस, हा छोटा शब्द आहे, तुम्हाला सगळ्यांना येत असेल, नो प्रॉब्लेम. फ्रायडे, येस, नेहमीच वाचता तुम्ही शब्द, कोणीतरी फ्रीडे पण वाचला असेल नाही का, पण लक्षात घ्या हा जो आय असतो ना, ह्याचे दोन आवाज असतात, एक ई तर आहेच आणि त्यासोबत आय हा एक लॉंग साऊंड असतो. Friday, very good. कन ड क, ट ला ईडी लागला, टेड, कंडक्टेड. आता हा जो क आहे तो अखूड वाचायचा म्हणजे पटकन, कंडक्टेड असं वाचायचं नाही, conducted. Very good. X ten sive, extensive.
Yes, या ह्या स्पेलिंगमध्ये ना एक लेटर सायलेंट लेटर आहे, तो तुम्हाला कळलाही असेल. हा ओ, वला ई आर लागला, वार, ओव्हर. आणि इथे हा जी एच आहे तो सायलेंट असतो नेहमी. जी एच जेव्हा सायलेंट होईल त्यावेळी तो आय असतो, तर आपण आय असा वाचतो. जसं की आता हा शब्द मी नाईट वाचणार, ओव्हरनाईट. ऑलरेडी तुम्हाला स्पेलिंग माहिती सुद्धा असेल, नो प्रॉब्लेम. ओव्हरनाईट. आता हा शब्द तुम्ही कसा वाचताय? Very good. जर तुम्ही हा शब्द स्ट्रिक वाचला असेल ना तर तुम्ही रॉंग आहात. याचा अर्थ तुम्हाला मॅजिक ईची कॉन्सेप्ट अजून कळलेली नाहीये. आईच्या जोडीला जेव्हा तुम्हाला इथे ई दिसतोय का, त्यावेळी हा I long साऊंडमध्ये जातो. लॉंग साऊंड म्हणजे त्याचा आवाज आपल्याला आयचा आय असा काढायचा आहे. सो सिम्पली हा शब्द आपण वाचणार स्ट्राईक. स्ट्राईक, अर्थात तो स आहे, sorry, strikes. On. Very good. New मर आणि ओ यू एस हा सफिक्स आहे आणि तो लागतो तेव्हा हा रला लागलाय, सो रस. सो ज्याला ओ यू एस लागेल तिथे आपल्याला अस म्हणायचं आहे, जसं की numerous. Very good. मी ली ट री, military, military. Very good. Targets, targets, targets. अरे इथे थोडी जर ज्यांना आर कंट्रोल वाली कॉन्सेप्ट माहिती नसेल ना तर मे बी तुम्ही चार असं वाचलं असेल नाही का. जेव्हा आरच्या जोडीला ए ई ए येतं तेव्हा आपण आर म्हणतो, जसं की टला ए आर टार, टार्गेट्स. विदिन हा शब्द काय आहे? विदिन. हे पुन्हा कंट्रीचं नाव आहे, Iran. In, very good. Clue, डला I N G लागला. जेव्हा I N G लागतं तेव्हा आपण त्याला डिंग असं म्हणायचं. Including a S C, गला न घ्न, त्याला आय म्हणजे वेलांटी, सिग्नी, फी, क, न, ट. आता एकत्र वाचून बघा. Significant. Very good. Significant. Very good. अ टॅ क, attack on on the. Okay, आता इथे बघा, इथे थोडी उच्चारांमध्ये तुम्ही चुकू शकताय. जसं की आता तुम्ही हा पहिला शब्द काय वाचला? तुम्ही म्हणणार मी ऑर वाचलाय, बरोबर आहे. ऑर ग तुम्ही नी वाचू शकताय, बरोबर ना? ऑर्गनाय. हा जो आय आहे हा लॉंग साऊंड आहे. झला ए लागला, झे. ऑर्गनायझेशन, ऑर्गनायझेशन. हा जो ए सफिक्सच्या अगोदरचा जो ए असतो हा नेहमी लॉंग साऊंड म्हणजे ए वाचायचा, झॅ वगैरे वाचायचा नाही. ऑर्गनायझेशन नाही, ऑर्गनायझेशन. लक्षात आलं? ऑफ हा शब्द रिपीट झालाय का? हा, इथे थोडंसं झालं, याला आता फक्त सफिक्स लागलाय. Very good. Defensive, defensive. हा जो सिव आहे हा सफिक्स आहे. हा पाठांतर करायचा की एस आय व्ही ला आपण सिव म्हणतो. ई नो वे शन. आता इथे पुन्हा जो टी आय ओ एन आहे हा सफिक्स आहे आणि त्याला आपण शन वाचतो. सो हे जे सफिक्स आहेत ना, जर तुम्ही बिगिनर असाल तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे ते सफिक्स की टी आय ओ एन आला की तुम्हाला शन वाचायचं आहे. कारण बरेच मुलं काय करतात, ई नो वे टी ऑन असं वाचायला जातात. जे बिगिनर असतात, जे सुरुवातीला वाचायला शिकत आहेत, सो त्यांनी हे सफिक्स लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अँड ओके, आता हा शब्द मे बी तुम्ही री, मे बी तुम्ही रे वाचला असेल, काही जणांनी ते सिर्च वाचला असेल, बरोबर की नाही? हा शब्द आहे सर्च, रिसर्च अँड Very good. In sti tu शन. So एक गोष्ट हळूहळू तुम्हाला समजायला लागते की सफिक्स, हा जो सफिक्स आहे त्याच्या अगोदरचा जो स्वर असेल तो तुम्हाला लॉंग साऊंड काढायचा आहे. आता हा जर जनरली यूचा आवाज आपण अ काढतो, शॉर्ट साऊंड, पण जेव्हा शनच्या अगोदर कुठलाही सफिक्स येतो तेव्हा तो जनरली लॉंग साऊंडमध्ये जातो. जसं की आता हा शब्द असा वाचला नाही आपण की इन्स्टिट्यूशन, इन्स्टिट्यूशन. सो हा यू जो आहे तो यू सारखा म्हणजे लॉंग साऊंड सारखा आपण वाचला. ओके ओके अ ले जेट ली. ओके, अलिजेडली किंवा ॲलिजेडली तुम्ही म्हणू शकता. Yes, very good. In wall ड, इनवॉल्व, इन वॉल व, involved, in, very good. Nuclear, nuclear. हा जो अ आहे की नाही, जनरली तुम्हाला माहिती असेल आपण जेव्हा र म्हणतो त्यावेळी ई आवाज म्हणजे कुठल्याही स्वरानंतर जर आपल्याला र बोलायचं असेल आपण जनरली त्याच्यात अ टाकतो. जसं की आता हा न्यूक्लिअर नाही, न्यूक्लिअर. Weapons, very good. तुम्ही काय वाचलंय? बरोबर वाचलंय का? तुम्ही म्हणणार नाही सर, आम्ही विपन्स वाचला, आम्ही विपॉन्स वाचला, है ना, असं काहीतरी वेगवेगळे तुम्ही शब्द वाचले असाल. सो हळूहळू तुम्ही दररोज जेव्हा वाचायला लागाल त्या शब्दांना समजून घ्या की वेपन म्हणजे काय असतं, वेपन म्हणजे शस्त्र. सो असे शब्द समजून घेतले की तुम्हाला हळूहळू ते शब्दांचे उच्चार सुद्धा लक्षात राहतील. Yes, very good. D development, development. अर्थात आपण म्हणताना डेव्हलपमेंट, एक इंडियन स्टाईल आपली डेव्हलपमेंट. ओके, पण जर याचं फॉरेन साऊंड तसं बघायला गेलं तर आपल्या मराठी किंवा आपण इंडियन स्टाईलमध्ये जे उच्चार करतो आणि अमेरिकन उच्चार याच्यामध्ये थोडासा फरक असू शकतो, टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. ओके, तुम्हाला पहिल्यांदा वाचायला शिकायचं आहे.
Yes, programme. आता हा शब्द तुम्हाला वाटेल की प्रोग्रामची स्पेलिंग डिफरंट आहे, तर येस, तो प्रोग्राम वेगळा, हा प्रोग्राम हा एक कम्प्युटर सायन्समधला वर्ड आहे प्रोग्राम. सो I hope अशा पद्धतीने हे सगळे शब्द तुम्ही वाचले असतील. आता सुरुवातीला जेव्हा मी वाचलं, ज्या स्पीडने वाचलं, तुम्हाला आता पुन्हा जर ते तसंच वाचायचं इच्छा असेल तर काय करा माहिती का, हा व्हिडिओ पुन्हा एकदा प्ले करा. यावेळी तुम्ही वाचायचा प्रयत्न करा, तुम्हाला लक्षात येईल की तुमचा स्पीड सुधारला आहे. हा स्पीड का सुधारला? कारण हे शब्द तुम्ही एकदा वाचलाय. सो तुम्ही विचार करा, जर एखादा शब्द एकदा वाचला तर तुमचा स्पीड एवढा वाढतोय, तर हाच व्हिडिओ पुन्हा तिसऱ्यांदा वाचायचा प्रयत्न करा, तुमचा स्पीड अजून वाढलेला असेल. सो सिम्पली जेवढी तुम्ही प्रॅक्टिस करता रीडिंगची, जेवढे शब्द तुमच्या ओळखीचे होतात, तुमच्या नजरेसमोर येतात, तसे तसे ते शब्द तुम्ही सहज वाचायला शिकता. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबा. धन्यवाद.